तर पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी जी मोठी अपडेट आहे, नक्की कोणत्या तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथे नक्कीच करायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो इथं वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी देखील याबद्दल ट्विटरच्या माध्यमामधून त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जून महिन्याचा जो सन्मान निधी आहे त्याची वितरणाची जी प्रक्रिया आहे ती इथं सुरू करण्यात आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत्या 1 ते 2 दिवसामध्ये हे पैसे इथं जमा केले जाणार आहेत. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींनी इथं घाबरावायची काहीच गरज नाही. त्यांना लवकरच त्यांचा जो हप्ता आहे जून महिन्याचा तो त्यांना इथं मिळून जाणार आहे. तर पहा, महिलांना कधी मिळणार जूनचा हप्ता? आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी थेट तारीखच सांगून टाकलेली आहे. तर पहा, कोणती तारीख आहे की या तारखेला पैसे जमा होतील? तर पहा, जून महिन्याचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो आजपासूनच जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सुरुवात इथं झालेली सुद्धा आहे. पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे 1500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत असा मेसेज आलेला आहे, त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे की धन्यवाद सर, पैसे मिळाले म्हणून, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना तुम्ही दिलेल्या माहितीचा, तुम्ही एक केलेल्या कमेंटचा इथं फायदा त्यांना होणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा जी आहे त्यांची इथं संपलेली आहे. त्यांना जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे इथं त्यांच्या खात्यावरती वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुमचे पैसे आले का हे तुम्ही नक्कीच कमेंट करून इथं सांगायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर हा सन्मान निधी इथं उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पहा, तर आज आहे शनिवार आहे, आपण पाहत आहोत आज 5 तारीख आहे. तर आज आपण शनिवारी हा व्हिडिओ इथं बनवत आहोत. तर आज शनिवार आहे म्हणजेच आजपासून हा सन्मान निधी इथं वाटप होणार आहे. तर ही मित्रांनो, ही जी बातमी आहे ती कालची बातमी आहे. शुक्रवारी आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी ही बातमी इथं दिलेली आहे. तर त्यांनी उद्यापासून सांगितलं होतं, म्हणजेच आज शनिवार आहे, म्हणजेच आजपासून लाभ आहे तो इथं लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहा, ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा झालेले असतील त्यांनी धन्यवाद सर म्हणून कमेंट करायचे आहे आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले नसतील त्यांनी इथं वाट पाहायची आहे, कारण उद्या रविवार असणार आहे आणि रविवारी बँका बंद असणार आहेत, म्हणजेच त्यांना येत्या सोमवारपासून त्यांच्या देखील खात्यावरती पैसे इथं जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
तर तुम्ही आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जी पोस्ट केलेली आहे ती त्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. पहा, त्यांनी इथं मोठी गुड न्यूज दिलेली आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी इथं असणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जो जून महिन्याचा सन्मान निधी आहे तो इथं वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर हा सन्मान निधी उद्यापासून त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. पहा, म्हणजेच शनिवारपासून हा सन्मान निधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार होता, म्हणजे आजपासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. पहा, काही जणांच्या आता टप्प्याटप्प्याने येत्या 3 ते 4 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा होतील. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार आहे असा मला विश्वास आहे. पहा, अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी इथं त्यांनी दिलेली आहे की लाडकी बहीण योजना ही अशीच पुढे सुरू राहणार आहे. आपल्या ज्या गरीब होतकरू, ज्या दुसऱ्याच्या इथे रोजाने कामाला जातात, ज्या 200-300 रुपयाने लोकांच्या इथे धुनी भांडी करतात, अशा लाडक्या बहिणींसाठी, अशा गरीब महिलांसाठी ही योजना आपल्या सरकारने इथं सुरू केलेली आहे आणि ती अशीच पुढे सुरू राहणार आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी देखील ह्या योजनेवर त्यांचा विश्वास इथं पूर्णपणे दाखवलेला आहे. तर पहा, तुम्ही पाहू शकता जून महिन्याचा सन्मान निधी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची जी क्रांती आहे ती अखंडपणे इथं सुरू असणार असल्याची माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरुवात होणार आहे. पहा, त्यांनी आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजेच शनिवारपासून हे पैसे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळतील त्यांनी नक्कीच कमेंट करून सर धन्यवाद पैसे मिळाले अशी कमेंट करायची आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसतील त्यांनी सुद्धा इथं कमेंट करायची आहे आणि थोडी 1 ते 2 दिवसाची त्यांनी इथं वाट पाहायची आहे, जेणेकरून 1 ते 2 दिवसामध्ये नक्कीच त्यांच्यासुद्धा बँकेवरती हे पैसे इथं त्यांना मिळून जाणार आहेत. तसेच पहा, लाडकी बहीण योजनेमधील लाखो लाडकींचा जो हप्ता आहे, जो लाभ आहे तो इथं बंद होणार असल्याची देखील एक मोठी माहिती समोर आलेली आहे. तर अपात्र लाडकींच्या शोधासाठी IT इथं करार करण्यात आलेला आहे, तर त्याबद्दलची ही मोठी माहिती देखील एक समोर आलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची काटेकोर पडताळणी सुरू आहे, त्यामुळे लाडकींची जी संख्या आहे ती हळूहळू घटत चाललेली आहे. आता तर राज्य सरकारनं अपात्र अर्जदारांच्या शोधासाठी इन्कम टॅक्स विभागाशी करार केला करार केलेला आहे. त्यामुळे लाडकीचं टेन्शन आता वाढलेलं आपल्याला दिसत आहे. पहा, म्हणजेच आपल्या सरकारनं इन्कम टॅक्स, ज्याला की आपण IT department म्हणतो, तर IT डिपार्टमेंटसोबत आपल्या सरकारनं इथं करार केलेला आहे. लवकरच यावर शिक्कामोर्तब केलं जाणार असल्याची देखील माहिती आपल्या मंत्रालयातील सूत्रांनी इथं दिलेली आहे. पहा, लाडक्या बहिणींबाबतच्या माहितीची गोपनीयता कायम ठेवण्यासाठी हा सामंजस्य करार केला जाणार आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, ज्या खरोखर गरीब आहेत, ज्यांना 200-300 रुपयाने दिवसाला रोजंदारीने कामाला जावं लागतं, अशा लाडक्या बहिणींसाठीच ही योजना आहे. परंतु ह्या योजनेचा लाभ ज्या अपात्र महिला आहेत, ज्या शासकीय कामात, ज्या शासकीय नोकरीला सुद्धा आहेत, ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे आणि ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, अशा देखील महिला ह्या अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. तर त्या सर्व अपात्र लाडक्या बहिणींसाठी हे मोठं पाऊल आपल्या सरकारने इथं उचललेलं आपल्याला दिसत आहे. पहा, राज्यात आतापर्यंत लाडकींचे अर्ज बाद झालेले आहेत, ते कोणकोणते आहेत ते पाहूया. पहा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या ज्या महिला आहेत त्या 2,30,000 महिला आहेत, त्या आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. वयवर्ष 65 वर्षापेक्षा जास्त असलेल्या ज्या महिला आहेत त्या 1,10,000 महिला आहेत, त्या देखील महिला आता लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्या 1,60,000 महिला आहेत, तर या देखील महिलांचा लाभ इथं बंद होणार आहे. तर अशा सर्व मिळून 5 लाख एकूण अपात्र महिलांचा जो लाभ आहे तो इथं आता बंद झालेला आहे. त्या महिला आता लाडकी बहीण योजनेमधून अपात्र इथं घोषित करण्यात आलेल्या आहेत. तर पहा, आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची सुद्धा बातमी असणार आहे. आणि त्या महिला, ज्या महिला अपात्र आहेत, ज्या महिला या योजनेसाठी पात्र नसून त्यांनी लाभ घेतलेला आहे, त्यांच्यासाठी ही दुःखाची सुद्धा बातमी इथं असू शकते. तर पहा, तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला असताल, आतापर्यंत एकूण किती हप्त्याचे पैसे जमा झाले हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आणि लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे ज्यावेळेस पडतील, तुम्हाला ज्यावेळेस मेसेज येईल त्यावेळेस तुम्ही नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओमध्ये येऊन कमेंट करायची आहे की सर धन्यवाद म्हणून पैसे मिळाले, अशी तुम्ही इथं कमेंट करायची आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.